नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या ज्वारीची आवक कमी झाल्याने भाव थोड्या प्रमाणात वाढला असल्याचे सांगण्यात येत आहे. वातावरण बदल तसेच मध्यंतरी पडलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात ज्वारी पिकाचे नुकसान झाले होते. त्यामुळे यावर्षी बाजार समितीत ज्वारी व दादरची आवक फार कमी झाली आहे आणि आता हंगाम संपण्यात आला असल्याने आवक कमी प्रमाणात होत आहे. यावर्षी एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत जवळपास ज्वारी व दादर मिळून पंचवीस हजार क्विंटल एवढी आवक बाजार समितीत झाली असून जवळपास दोन हजार ते दोन हजार आठशे एवढा भाव ज्वारी व दादरला मिळत आहे. या वर्षाच्या तुलनेत मागील वर्षी एप्रिल महिन्यापर्यंत साठ हजार क्विंटलची आवक ज्वारी व दादरची बाजार समिती झाली होती व भाव दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे एवढा होता. यावर्षी पाण्याचा प्रादुर्भावामुळे ज्वारी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने यंदा आवक कमी झाली आहे आणि आता हंगाम शेवटच्या टप्प्यात असल्याने आता रोज शंभर ते एकशे पन्नास क्विंटल एवढीच आवक रोज बाजार समितीत होत आहे. पण आवक कमी झाल्याने भाव वाढण्याची श कोणतीही शक्यता नसल्याने भाव स्थिर राहील असे बाजार समितीकडून सांगण्यात आले आहे. भावात काहीच फरक पडणार नाही व आवक देखील आता वाढणार नसल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
सद्यस्थितीत मार्केटमध्ये ज्वारी आणि दादर या दोघं वाणांची आवक बऱ्यापैकी कमी झाली असून मागील एप्रिल आणि मे महिन्याच्या हंगामात जवळपास ज्वारी बाजार समितीमध्ये पंधरा हजार क्विंटल ज्वारी आणि दहा हजार क्विंटल दादर अशी एकूण पंचवीस हजार क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. आता ज्वारीचा भाव जर आपण बघितला तर सद्यस्थितीत दोन हजारपासून तर अठ्ठावीसशेपर्यंत ज्वारीला बाजार समितीमध्ये भाव मिळतो आहे आणि तोच दादरला सत्तावीसशेपासून तर चार हजारपर्यंत बाजार समितीमध्ये दादरला भाव मिळालेला आहे. आणि मागील वर्षात दादर आणि ज्वारी मिळून जवळपास साठ हजार क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झाली होती. आता सद्यस्थितीत ज्वारी आणि दादरची आवक कमी झाली असून सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये भाव हे स्थिर झालेले आहे. नाही, मुळात यावर्षी पाण्याचं प्रादुर्भाव असल्यामुळे जवळपास आता हा ज्वारी आणि दादर ही कमी आलेली आहे, मागील वर्षाच्या तुलनेत बरीच कमी आहे. तरी पण आता शेवटच्या टप्प्यात ज्वारी आणि दादरचा सीझन असून साधारणतः रोज दीडशे ते दोनशे क्विंटल आवक ज्वारीची आणि शंभर दीडशे क्विंटल दादरची आवक बाजार समितीमध्ये होते आणि हा अंतिम टप्प्यात आहे. भाव म्हणजे मालाचा पुरवठा कमी झाल्यानंतर मार्केटमध्ये जो व्यापाऱ्यांकडे थोडाफार माल पडून असतो याच्यात थोडाफार शंभर दोनशे रुपयाचा भाव हा साधारणतः वाढत असतो, परंतु सद्यस्थितीत मागील या दोन महिन्यात भाव स्थिर.
तर चांगला माल सव्वीसशे बटन माल. ज्वारीची आवक पहिलेची पाचशे सातशे हजार क्विंटलची राहायची, ती आता साडेतीनशे अडीचशे क्विंटलवर घटली.
किती ब किती घटली?
दो दोनशे तीनशे क्विंटलने आवक
आणि आता भाव काय चालू आहे ज्वारी?
एकवीसशेपासनं तर सव्वीसशे.
सव्वीस.
जे पहिले बाजार होते तेच बाजार. भाव भावामध्ये काय फरक पडला नाही,
ग- आवक घटल्याने भार फरक नाही पडत.
काही फरक हे तर काही सांगू शकत नाही त्याचं.
आवक वाढेल भविष्यात.
आता आवक कशाची वाढेल? आता आवक कमी होईल.
माप.
धक्क्यात आता काही वाटत नाही काही.
Loknayak news.